नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स पांडुरंग तुकाराम उत्पादपूर एक्क्याण्णव सहा के डीएम दागिने बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रोपरायटर जयसिंग अप्पाराव सरदार मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर एक वेळ अवश्य भेट द्या एक जानेवारी रोजी पेरणी या ठिकाणी होणाऱ्या विजयस्तंभ अभिवादनाच्या कार्यक्रमासाठी सर्व अनुयायांचे स्वागत करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालंय अनुयायांसाठी करण्यात आलेल्या तयारीची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे प्रथम आपण वाहतुकीच्या मार्गांची माहिती घेऊ सातारा कोल्हापूरवरून येणारे अनुयायी तसंच पुण्यातील कात्रज आणि स्वारगेट भागातून येणारे अनुयायी कात्रज हडपसर सोलापूर हायवे ठेऊरफाटा ते केसनंद मार्गे खंडोबा माळपर्यंत येतो तसंच सोलापूरकडून येणारे अनुयायी हे सोलापूर हायवे थेऊरफाटा केसनंद मार्गे खंडोबा माळ या पार्किंगला येते मुंबईवरून येणाऱ्या अनुयायांनी तळेगाव चाकण शिक्रापूर या मार्गाने किंवा पुण्यातून लोणीकंद यावे नाशिक नाशिकवरून येणाऱ्या अनुयायांनी नारायणगाव चाकण शिक्रापूर या मार्गाने मराठवाड्यातून येणाऱ्या अनुयायांनी छत्रपती संभाजीनगर अहमदनगर शिकरापूर मार्गे यावं तसंच पुण्यावरून येणाऱ्या अनुयायांनी लोणीकंद पर्यंत यावं पुण्याच्या बाजूकडून येणाऱ्या टू व्हीलर्स करता पेरणे तुळापूर फाटा येथे प्रशस्त पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आळंदी मार्गे मोठ्या वाहनांना येण्यास बंदी घालण्यात आली असून लहान वाहने ही फुलगाव सैनिक शाळेत येते लोणीकंद आणि शिकरापूर तसंच खंडोबा माळ व भुरगाव सैनिक शाळा येथून पुढे खाजगी अथवा इतर सर्व वाहनांसाठी प्रवेश बंद करण्यात येला या ठिकाणी प्रशासनानं प्रशस्त अशी पार्किंगची व्यवस्था केली लोणीकंद येथे आपले घरच्या समोर पार्किंग तर खंडोबा माळ आणि भुरगाव सैनिक शाळा येथे पार्किंग आणि अहमदनगर बाजूकडून अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या वाहनांसाठी शिक्रापूर येथे जीत ढाव्याच्या समोरील वक्फ बोर्डाच्या जागेवर पार्किंगची व्यवस्था करण्यात आली तसंच शिकरापूर येथेच मुंबई ठाणे येथून चाकण मार्गे अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या वाहनांसाठी जाधव पार्किंग चाकण रोड येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली या ठिकाणी तुमची वाहनं सुरक्षित राहतील याची काळजी प्रशासन घेईल या ठिकाणी टू व्हीलर्स फोर व्हीलर्स तसंच बस आणि ट्रकसाठी पार्किंगची सुविधा करण्यात आली पार्किंगच्या ठिकाणी स्वच्छ पिण्याचे पाणी मोबाईल टॉयलेट्स एम्बुलेंस फायर ब्रिगेड हाय चे लाईट्स वॉच ची सोय प्रशासनातर्फे कर करण्यात आली मध्ये आपण आपली खाजगी वाहनं पार्क करून डी प्लाझा मध्ये पिकअप वर यायचं येथे पोलीस मदत केंद्र उभारण्यात येणार इथून पुढे जाण्यासाठी जिल्हा प्रशासनाने आपल्यासाठी बसेसची सोय केली आहे या बसमध्ये बसून आपण विजयस्तंभ अभिवादन करण्यासाठी जाऊ शकतो शिक्रापूर येथून निघणारी बस आपल्याला कोरेगाव बाजार मैदान येथे सोडेल तर येथून निघणारी बस आपल्याला जुन्या टोल नाक्यापर्यंत सोडे इथून पुढे आपल्याला विजयस्तंभापर्यंत चालत जायचं कार्यक्रम स्थळी अभिवादन करून आपण परत याच ठिकाणी बसमध्ये बसून जिथे आपले खाजगी वाहन पार्क केले आहे त्या ठिकाणी जाऊ शकतो अभिवादन सोहळा घर बसल्या पाहता यावा यासाठी शासनामार्फत या सोहळ्याचे दूरदर्शन तसंच समाज माध्यमांवर थेट प्रक्षेपणाची सोय करण्यात आली खराडी बायपास ते शिक्रापूर हा मार्ग एकतीस डिसेंबर आणि एक, एक जानेवारी रोजी सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद आहे यासाठी पर्यायी मार्ग असे असतात चाकण ते शिक्रापूर व शिक्रापूर ते चाकण अशी दोन्ही बाजूकडील सर्व प्रकारची वाहतूक बंद असेल फक्त अनुयायांना या मार्गावर प्रवेश असेल अहमदनगरकडून पुणे मुंबई येथे जाणारी बाहर ही शिरूर धावरे भाटा धावरे फारगाव चौथुला यवत हडपसर या मार्गे पुण्याकडे येते पुणेकडून अहमदनगरकडे जाणारी वाहने ही खराडी बायपास येथून हडपसर पुणे सोलापूर हायवे रोडने चौफुला केडगाव मार्गे धावरे शिरूर अहमदनगर रोड अशी जाते सोलापूर रोडवरून आळंदी चाकण या भागात जाणारी जड वाहने मालवाहतुकीची वाहने ही हडपसर मगरपट्टा खराडी बायपास मार्गे विश्रांतवाडी येथून आळंदी व चाकण येथे जाते मुंबई येथून अहमदनगरकडे जाणारी जड वाहनं मालवाहतूक वाहने माल ही वडगाव मावळ चाकण खेड मनसर नारायणगाव आळेफाटा मार्गे अहमदनगर अशी जाते मुंबई येथून अहमदनगरकडे जाणारी हलकी वाहनं उदाहरणार्थ कार जीप ही वडगाव मावळ चाकण खेड पाबळ शिरूर मार्गे अहमदनगर अशी जाते जिल्हा प्रशासन आपल्या सेवेसाठी सज्ज आपणही जिल्हा प्रशासनाला मदत करून हा सोहळा शिस्तबद्धरित्या व संयमाने पार पाडावा ही नम्र विनंती धन्यवाद